माती निळ पाणी हिरव शिवार, ताज्या ताज्या माळव्याचा भुईला या भार.
नमस्कार सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. मकर संक्रांतीच्या आधी भोगी असते. भोगी या तिथीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी सर्व भाज्या एकत्र करून भोगीची भाजी बनवितात. या भाजीला वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी नावे आहेत. आमच्याकडे खेंगट म्हणतात. ह्या सीझनमध्ये शेतामध्ये भरपूर भाज्या असतात. सर्व भाज्या एकत्र करून ही लेकरुवाळी भाजी केली जाते. हिलाच भोगी असे म्हणतात. या सणाची सर्व स्त्रिया आतुरतेने वाट पाहत असतात. मकर संक्रांतीच्या वेळी हिवाळा ऋतू असतो. शेत छान बहरलेलं असतं, थंडी भरपूर असते आणि शेतामध्ये सर्व पिके मस्त बहरलेली असतात. भरपूर भाज्या, भरपूर फळे, धान्य, कडधान्य सर्व शेत आनंदाने डोलत असतं आणि त्यामध्येच हा सण असतो. हा सणच असा आहे की सर्वांनी एकत्र येऊन साजरा केला जातो. भोगीच्या भाजीमागचा हेतूच हा आहे की सर्वजण एकत्र येऊन एकोपा जपला जातो, म्हणून हिला लेकरुवाळी असेही म्हणतात. चला तर मग वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. भोगीच्या भाजीमध्ये सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे ज्वारीचा हुरडा. हा हुरडा जर तुम्ही भाजीमध्ये घातला तर तुमची भाजी खूप छान होते आणि टेस्टी होते. मी येथे एक वाटी ज्वारीचा हुरडा, ओला हरभरा, पावटा, वालाच्या शेंगा, बटाटा, गाजर, ऊस, वाटाणा, तीळ जेवढे साहित्य मला शक्य झाले तेवढे साहित्य मी येथे घेतलेले आहे. हिवाळा आहे त्यामुळे भरपूर भाज्या मार्केटमध्ये आलेल्या आहे. संक्रांतीला स्पेशल भाज्या आपल्या मार्केटमध्ये आपल्याला मिळतात आणि ह्या सर्व भाज्या ह्या सीझनमध्ये आपण खाल्ल्याच पाहिजे. आणि त्यात हा मकर संक्रांतीच्या सणाला तर भोगीची भाजीची वाट आपण वर्षभर पाहतच असतो का ही वा हा सण कधी येईल आणि आपण कधी ही भोगीची भाजी बनवू. इतर वेळेस जर आपण ही मिश्र भाजी बनवली तर तिची चव तितकी लागत नाही. ही सणालाच खूप छान लागते. भोगीच्या वेळेसच हिची टेस्ट काही वेगळीच असते. आता भोगीची भाजी बनवण्यासाठी आपल्याला येथे काही वाटण तयार करावे लागणार आहे. त्यासाठी मी थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहे. ते शेंगदाणे छान आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहे. ज्वारीचा थोडा हुरडा घेतलेला आहे, तोही आपल्याला हलकासा भाजून घ्यायचा आहे. हुरडा आणि शेंगदाणे घातल्याने आपली भाजी थोडी दाटसर होते, घट्ट होते आणि चवी खूप छान लागते. दोन तीन मी येथे वाळलेल्या लाल मिरच्या घेतलेल्या आहे. मसाला वापरला तरी चालतो. थोडेसे धने, हेही आपल्याला हलकेसे भाजून घ्यायचे आहे. आणि खिसलेले खोबरे, पांढरे तीळ हे सर्व घटक एक दोन मिनिट आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचे आहे आणि याचे वाटण आपल्याला तयार करायचे आहे, जेणेकरून आपली भाजी चवीला छान होते व दाटसरही होते. मकर संक्रांतीला वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम होतात. भोंडल्याचा कार्यक्रम बराच फेमस आहे, तो कार्यक्रम आपल्या इकडे होत असतो. आम्ही लहान असताना गावाकडे स्त्रिया दिवसभर शेतात कामे करायचे आणि संध्याकाळी फुगड्या, फेर, वेगवेगळे खेळ त्यांचे चालू असायचे. आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊ. येथे जिरे, मोहरी, कढीपत्ता मी तडका देऊन घेतलेला आहे. त्यामध्येच आपल्या आवडीनुसार मसाले आपल्याला यामध्ये टाकायचे आहे. लाल तिखट, गरम मसाला, हळदी पावडर, जे स मसाले तुमच्याकडे अवेलेबल असेल ते मसाले यामध्ये टाकून घ्या. भोगीची भाजी बनवण्यासाठी आदल्या दिवशीच आपल्याला बरीचशी तयारी करावी लागते, म्हणजे दुसऱ्या दिवशी लवकर ही भाजी आपल्याला तयार करता येते आणि दोन टाईम मस्त खाता येते. हरभरा, पावटा, वालाच्या शेंगा, गाजर, हुरडा हे सर्व साहित्य आपण यामध्ये टाकून घेतलेले आहे आणि चवीपुरते मीठ आपल्याला यामध्ये टाकायचे आहे. मला छोटे छोटे आंबट बोरेही येथे मिळालेले आहे, त्यामुळे माझी भाजी चवीला खूप छान झालेली आहे. आमच्या लहानपणी शाळेतून येता जाता ही बोरे गोळा करण्याचे आमचे काम चालू असायचे. आता दोन मिनिटं आपण या भाजीवरती झाकण ठेवलेले होते. भाजून घेतलेले वाटण मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहे. हे वाटण आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि भाजी छान मिक्स करून घ्यायची आहे. भाजीचा सुगंध एवढा छान सुटलेला आहे. वाटण आपण आधीच भाजलेले होते, त्यामुळे तेलात न परतता आपण असेच टाकून दिलेले आहे. या वाटणामुळे आपली भाजी मस्त घट्ट दाटसर होणार आहे. आता कढईवरती एक परात ठेवून त्यावरती आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचे आहे. हे पाणी थोडे गरम झाले की आपल्याला ते भाजीमध्ये टाकायचे आहे. तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्ही पाणी यामध्ये ॲड करू शकता. हे पा पाणी छान गरम झालेले आहे. आता हे गरम पाणी आपल्याला या भाजीत ओतायचे आहे. यामुळे चवीला भाजी खूप छान होते आणि टेस्टही वेगळी लागते. म्हणून हे पाणी गार न टाकता थोडं कोमट केलेलं गरम पाणी आपल्याला या भाजीमध्ये टाकायचे आहे. यामुळे भाजी लवकर शिजते व चवीलाही टेस्टी बनते. दहा मिनिटे ही भाजी पूर्ण आर उतरेपर्यंत आपण शिजून घेतलेली आहे. एकदम मस्त अशी भाजी शिजलेली आहे. भाजीचा सुगंध संपूर्ण घरभर पसरलेला आहे. थोडेसे तीळ आपण यामध्ये टाकलेले आहे. आता आपल्याला या भाजीबरोबर बाजरीची भाकरी लागणार आहे. ही बाजरीची भाकरी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. बाजरी उष्ण असते, हिवाळा आहे. हिवाळ्यामध्ये थंडी कमी करण्यासाठी शरीरामध्ये ह्या भाकरीचे सेवन केले जाते.
गावाकडे चुलीवरती ही बाजरीची भाकरी तुम्ही जर खाल्ली तर खूप छान लागते. मस्त हिवाळा असतो, सर्वजण चुलीपुढे बसलेले असतात आणि गरमागरम बाजरीच्या टम्म फुगलेल्या भाकरी आणि ही भोगीची भाजी. तेथे आपण एक भाकरीऐवजी दोन दोन भाकरी आरामात खातात. भाकरीला थोडेसे तीळ लावून घेऊ. बाजरीच्या भाकरीऐवजी तुम्ही चपाती, ज्वारीची भाकरी, नाचणीची भाकरी, तुम्हाला जे भाकरी आवडेल ती भाकरी म्हणा, चपाती म्हणा, तुम्ही या भाजीबरोबर खाऊ शकता. आता ही भाकरी आपण तव्यावर टाकलेली आहे आणि वरच्या बाजूने त्याला पाणी लावून घ्यायचे आहे. पाणी सुकल्यानंतरच ही भाकरी आपल्याला पलटी करून घ्यायची आहे, नाहीतर ती तुटली जाऊ शकते आणि छान पचली जात नाही. अशा पद्धतीने आपली भाकरी येथे तयार झालेली आहे. तव्यावरच ही भाकरी मी भाजलेली आहे. मस्त टम्म अशी फुगलेली आहे, तुम्ही पाहाल. हे पहा, तरी पण चुलीवरच्या भाकरीची मला आठवण आज भरपूर येते, कारण आईच्या हातच्या बाजरीच्या भाकरीची चव आणि आठवण ही खूप वेगळीच आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपली येथे भोगीची भाजी तयार झालेली आहे. जास्त घट्टही नाही व पातळही नाही.
भोगीची भाजी घरातील सर्वजण, शेजारी पाजारी, आपले सर्व मित्रपरिवार सर्वांनी एकत्र येऊन एकोपाने ही भाजी आपल्याला खायची असते. या खेंगटाच्या भाजीची चव संक्रांतीच्या वेळेसच खूप छान लागते. इतर वेळेस जर तुम्ही मिश्र भाजी बनवली तर तितकी चव येत नाही. अशा पद्धतीने मस्त अशी खेंगटाची गरमागरम भाजी आणि टम्म फुगलेली बाजरीची भाकरी यांचे सेवन आता आपल्याला करायचे आहे. अतिशय मस्त अशी ही चवीला झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.